संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना मानधन जे आहे मित्रांनो, मिळणारं जे मानधन आहे, लाभार्थी असतील, तुम्ही जर लाभार्थी असाल तर लाभार्थी जे आहे विधवा महिला, निराधार महिला असे, त्याचबरोबर जे 2500 रुपये मानधन मिळणार आहे. कोणाला मिळणार आहे? लाभार्थ्यांचे अनुदान करण्यासाठी, मानधन वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून 775 कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात हा GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे, घोषणासुद्धा करण्यात आलेली आहे. त्यासाठी एक बँक अकाउंट म्हणजेच उघडून त्यासाठी हा निधी वितरित केला आहे. बँक खात्यातून जे आहे मात्र असलेल्या लाभार्थ्यांना कोट्यवधीमध्ये जे पैसे जे आहे समितीच्या माध्यमातून अनुदान करण्यासाठी करण्यात आलेला आहे. डिसेंबर 2025 पासून मात्र या लाभार्थ्यांना फक्त TETच्या DBTच्या माध्यमातून जे आहे मित्रांनो अनुदानाचे वितरण केले जाते. त्यासाठी आता संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत मात्र लाभार्थ्यांना जे आहे निराधार विधवा महिला किंवा वेगवेगळ्या लाभार्थी असेल तर त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना जे आहे मित्रांनो आता राज्यातील जिल्ह्यांची लाभार्थी असतील, सर्व महाराष्ट्र राज्यातील लाभार्थी जे आहे त्या मानधनाचं वितरण करण्यासाठी आजच्या दिवसाला जो GR निघाला आहे मित्रांनो, त्या माध्यमातून 775 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. कारण की अर्थसहाय्य जे आहे पोर्टलद्वारे DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये 11 नोव्हेंबर 2025 रोजी हा GR निर्गमित करण्यात आला आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे जे बँक खातं आहे सरकारचं, त्याच्यामध्ये निधी वितरित करण्यात आला आहे. त्यासाठी तुम्हाला 775 कोटी रुपयाचा निधी जो महाराष्ट्र शासनाचे लाभार्थी असाल तर त्यांनासुद्धा हा सर्व लाभ जो आहे त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमाने हा जमा होणार आहे. आणि जे अपंग लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा हा लाभ DBTच्या माध्यमाने 25 रुपये मिळणार आहे. महत्त्वाची बातमी मित्रांनो, चला भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.